नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर मीची पूजा कशा पद्धतीने केलेली आहे, गुरुपद कशा पद्धतीने घेतलेला आहे आणि गुरुपौर्णिमेच्या दिवशी दिवसभरामध्ये कशा पद्धतीने पूजा केलेली आहे याचा संपूर्ण व्हिडिओ जे आहे ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर पहा, गुरुपौर्णिमेच्या दिवशी श्री स्वामी समर्थ महाराजांचा अभिषेक केलेला आहे. अभिषेक करत असताना चंदनाने, जलाने किंवा पंचामृताने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर पूजा झाल्यानंतर या दिवशी आपल्याला संकल्प करून गुरुपद घ्यायचा आहे. गुरुपद तुम्ही घरी घेऊ शकता किंवा मंदिरामध्ये घेतलं तरीही चालेल. तर घरी पूजा करत असताना लवकर उठून सकाळी आठ ते नऊ किंवा साडेसात या दरम्यान पूजाविधी करायची आहे किंवा सहा वाजता केली तरीही चालेल. त्यानंतर आपल्याला सकाळी जमत असेल तर मंदिरामध्ये जायचं आहे. तर गुरुपद कशा पद्धतीने घेत आहे तर ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर पहा, गुरुपद घेत असताना श्री स्वामी समर्थ महाराजांचा जल अभिषेक करायचा आहे. जल अभिषेक करता वेळी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हा मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर तिथे बसलेल्या ज्या ताई आहे, गुरुपद घेताना कोणता मंत्र म्हटला जातो तर त्या सांगतात. तर तिथे जाऊन तुम्ही गुरुपद घेऊ शकता, मंत्र म्हणू शकता. घरी मी श्री स्वामी समर्थ महाराजांची पूजा केली आणि साडेसात वाजता सकाळी लवकर उठून आवरून हळदीचं लेपन उंबरपट्यावर केला आणि त्यानंतर श्री स्वामी समर्थ चारित्र सारा अमृत एक ते एकवीस अध्याय पूर्ण पठण केलेला आहे.
सर्व संसार तात्काळ घेऊन येत येते विहार सदोदित यांचा करावयास. भावार्थ इति श्री स्वामी चरित्र सारामृत सदा परिसुख कवी रक्षिता श्री स्वामी चरण इति श्री स्वामी चरित्र सारामृत.
त्यानंतर अकरा माळीचा जप केला आणि त्यानंतर तारक मंत्र अकरा वेळा म्हटलेला आहे आणि त्यानंतर श्री स्वामी समर्थ महाराजांना नैवेद्य दाखवलेला आहे आणि त्यानंतर आरती म्हटलेली आहे. तुम्ही बघू शकता की अशा पद्धतीने मी सकाळी पूजा केलेली आहे आणि त्यानंतर अकरा ते बारा वाजेपर्यंत मी केंद्रामध्ये गेलेली आहे. तर केंद्रामध्ये रक्षाबंधन आलेलं आहे. तर रक्षाबंधनला आपल्या भावासाठी अशी राखी आवर्जून घ्यावी. घरातील सर्व सदस्य आहेत त्यांच्यासाठी तुम्ही राखी घेऊ शकता. केंद्रामध्ये गेल्यानंतर तिथे श्री स्वामी समर्थ महाराजांची पूजा चालू होती आणि त्यानंतर तिथे हवन चालू होतं. तर पूजाविधी केली आणि त्यानंतर घरी आले. घरी आल्यानंतर तर केंद्रामध्ये गेल्यानंतर केंद्रातून मी काही वस्तू आणलेल्या आहेत. कमलगट्टेची एक माळ आणलेली आहे, माझ्याकडे नव्हती. त्यानंतर ही जी राखी आहे ही आपल्या भावासाठी नक्की केंद्रामधून आणा. तर या राखीचं महत्त्व असं आहे की या राखीवर जे गोल मणी आहे तर तो पंढरीची जी काडी आहे त्यापासून बनलेला आहे. त्यानंतर मी ताबीज आणलेला आहे आणि संरक्षण यंत्रसुद्धा आणलेलं आहे.
तुम्ही यामध्ये नोकरी यंत्र आहे, नोकरी लवकर लागावी त्यासाठी यंत्र आहे. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये जर दुकान असेल तर त्यासाठी सुद्धा यंत्र आहे. तुम्ही यातील कोणतंही यंत्र आणू शकता. मुलांच्या नोकरीमध्ये प्राप्ती होण्यासाठीही यंत्र आहे. यंत्र घरी आणल्यानंतर पूजाविधी कशी करायची आहे तर आपल्याला ते यंत्र जे आहे एका प्लेटमध्ये हळदी कुंकू लावून पूजा करून ठेवायचं आहे आणि त्यानंतर अकरा माळीचा जप करून हे जे यंत्र आहे तर हे जे यंत्र आहे तर संरक्षण यंत्र असेल, नोकरी यंत्र असेल तर पूजा झाल्यानंतर आपल्याला हे यंत्र जे आहे ते पतींच्या पॉकेटामध्ये ठेवायचं आहे किंवा मुलांच्या कंपासमध्ये, बॅगमध्ये ठेवू शकता. हे संरक्षण यंत्र जे आहे हे बाहेर गेल्यानंतर अपघाती ॲक्सिडेंट होत नाही किंवा काही प्रॉब्लेम असेल, संकट असेल ते सुद्धा निघून जात असतात, म्हणून कोणतेही अडथळे येत नाहीत.